शुभविवाह या मालिकेच्या 4 ऑगस्टच्या महा एपिसोड भाग 2मध्ये आपण पाहणार आहोत. नरहरी गुरुजींचं आता इकडे कीर्तन चालू असतं. नरहरी गुरुजी आपल्या कीर्तनातून आकाश आणि भूमी यांच्या पूर्ण कथेचं आता मात्र सगळ्यांच्या समोर एका स्टोरीच्या रूपांतरामध्ये भूमीला आठवेल अशा फॉर्ममध्ये अशी ही कथा सांगणार असतात, जेणेकरून भूमीची स्मृती परत यायची असते. आता भूमी कथेसाठी सज्ज असते. सगळेजण हात जोडून ही कथा ऐकत असतात आणि आता गुरुजी सुरुवात करतात. म्हणजे आटपाट नगरामध्ये एक राजा आणि एक राणी राहत होती असं म्हणत आता मात्र ते कथेची सुरुवात करतात. आणि आता सगळं सगळं अशा पद्धतीने सांगितलं जातं की भूमीला तिचं आकाशसोबत झालेलं पहिलं लग्न आठवायला लागतं. म्हणजे राजाचा काही अपघातामुळे त्याचा थोडासा स्मृतिभ्रंश झाला होता आणि अशा अवस्थेमध्ये त्याला प्रेमाची साथ देण्यासाठी राणीचं त्याच्या आयुष्यामध्ये आगमन झालं होतं. अशा प्रकारची कथा गुरुजी सुरू करतात. आणि आता त्या कथेमध्ये भूमी आकाशचं लग्न कसं झालं या कथेमध्ये हे सगळं सुरू होतं. आणि मग फ्लॅशबॅकमध्ये जात आपल्याला दाखवलं जातं की आकाश आदल्या दिवशी गुरुजींकडे गेलेला असतो आणि तो गुरुजींना सांगतो, खरं तर उद्या आमच्या घरी सोमवारचं म्हणजे श्रावणी सोमवारचं कथाकथन अभिषेक आहे, तर तुम्हाला त्यावेळेला ही कथा सांगायची आहे जी मी तुम्हाला देतोय. म्हणजे माझ्या आयुष्यात भूमी आल्यापासून ते आत्तापर्यंत आमच्या आयुष्यामध्ये जे काही घडलं ते सगळं सगळं भूमी विसरलेली आहे. तिला गेल्या वर्षभरातलं काहीच लक्षात नाही आहे. तिला हे लक्षात यावं म्हणून डायरेक्टली तिला काही सांगायला डॉक्टरांनी मनाई केली. हां, पण इनडायरेक्टली तिच्या आयुष्यात घडणाऱ्या गोष्टी जर तिला सांगितल्या तर चालतील असं डॉक्टर म्हटलेत. म्हणून मला या श्रावणी सोमवारच्या निमित्ताने कथेमध्ये तिला माझ्या आणि तिच्या लग्नापासून ते आत्तापर्यंतची गोष्ट सांगायची आहे. तर गुरुजी, तुम्ही माझ्यासाठी हे करू शकता का? गुरुजी म्हणतात, तुम्ही काही काळजी करू नका आकाशराव, मी सगळं हे व्यवस्थित कथाकथेमध्ये लिहून काढतो आणि आपण कसं कीर्तन भजन सांगतो त्या पद्धतीमध्ये मी ही कथा सांगेन, जेणेकरून भूमीला सगळं आठवेल. आता हे सगळं आकाशने विनंती केलेली असते आणि गुरुजींनी ही विनंती मान्य केलेली असते. आणि त्याचप्रमाणे गुरुजी एक एक पाऊल पुढे टाकत टाकत आता मात्र भूमी आणि आकाश यांची कथा सांगत असतात. आणि ते सांगतात की अशा अवस्थेमध्ये राणीने त्या राजाचा स्वीकार केला. राणी राणी सुज्ञ होती, पण त्या वेळेला राजाची मानसिक अवस्था बिलकुल बरोबर नव्हती. राजाचं वय एका लहान मुलासारखं होतं, पण या सगळ्यामध्ये राणी त्याला खूप सावरून आवरून घेत होती. असं म्हणत आता भूमी आणि आकाश यांची कथा पुढे पुढे सरकत असते. भूमीला थोडा थोडा मेंदूवरती स्ट्रेस येत असतो आणि अचानकपणे निरूपण करता करता गुरुजींचा घसा बसतो. हे रागिणीचं कारस्थान असतं. रागिणीने त्यांना औषध दिलेलं असतं, जे त्यांना पौर्णिमाने ग्लासातून टाकून आणून दिलेलं असतं.
आणि हे औषध प्यायल्यामुळे गुरुजींचा घसा बसतो. गोष्ट सांगता सांगता गुरुजी गप्प बसतात. आकाश म्हणतो, काय झालं गुरुजी, तुमचा घसा बसला का? गुरुजी म्हणतात, काहीच कळलं नाही, अचानकपणे असं काय झालंय ते, म्हणजे आत्तापर्यंत माझा घसा एकदम क्लिअर होता, अचानकपणे मला बोलायला त्रास होतोय. आणि रागिणी म्हणते, पाणी आणा, पाणी आणा, काय झालं? हे सगळं रागिणीचं कारस्थान असतं, पण नाटकी रागिणीला कारस्थानं करण्यापासून काही आता तिला फुरसतच नसते. काहीही झालं तरी गुरुजींनी निरूपण करायचं नाही यासाठी ती काहीही करायला तयार असते. मग त्यानंतर आकाश म्हणतो, गुरुजी तुम्ही पाणी प्या आणि जर का तुम्हाला कथा पुढे सांगता येत नसेल तर आपण पुढल्या सोमवारी कथा ठेवूया, त्या सोमवारी सांगा. गुरुजी म्हणतात, मला 5 मिनटं द्या. असं म्हणत गुरुजी आपल्या आता बॅगेमधून काहीतरी जडीबुटी काढतात, ते खातात, वरती पाणी पितात आणि एक 5 ते 6 सेकंदात गुरुजींचा आवाज परत येतो. आणि गुरुजी म्हणतात, काहीही काळजी करू नका, ही कथा आजच सफळ संपूर्ण होणार. त्यावरती रागिणी विचार करते, कसं काय, हे तर काही साधं सोपं औषध नव्हतं की ज्या औषधामुळे या माणसाचा आवाज परत येईल. हे औषध खूप जालिम होतं, म्हणजे ह्याने कोणत्याही प्रकारच्या जडीबुटी खाल्ल्या तरी काही होणार नसतं. यावरती आकाश म्हणतो, गुरुजी तुमचा आवाज बरा झाला. गुरुजी म्हणतात, कसं आहे ना, आमचे जे गुरुजी आहेत ना त्यांनी आम्हाला फक्त कीर्तन किंवा कथाकथन इतकंच नाही शिकवलं, तर ज्या वेळेला घसा बसतो किंवा अजून काही होतं ना तर त्यावेळेला कोणती जडीबुटी खावी किंवा अजून काही प्रॉब्लेम आला तर काय करावं वेळेला आयत्या वेळेला, हे सगळं आम्हाला शिकवलेलं असतं. त्याचप्रमाणे मी माझ्या गुरुजींनी सांगितलेली जडीबुटी माझ्या बॅगेतून काढली आणि ती जडीबुटी मी खाल्लेली आहे. तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. आता हे तिघं जणांचा प्लॅन फसलेला असतो. तिघं एकमेकांकडे पाहायला लागतात, म्हणजे हे कसं काय घडलं, आपण तर एवढं जालिम औषध दिलं होतं, मग त्या जालिम औषधाचा आत्ता कसं काय हा उपाय नाही झाला, असं म्हणत आता तिघंजणं एकमेकांकडे पाहायला लागतात. तोपर्यंत आकाश गुरुजींचे आभार मानतो आणि आपल्या जागेवरती येऊन बसतो. रागिणीच्या डोक्यातून विचार जाता जात नसतो, काहीतरी गडबड आहे, म्हणजे ह्या गुरुजींची जडीबुटी कितीही उपयोगाची असली तरीसुद्धा माझ्या औषधाला मात देऊ शकत नाही, माझ्या औषधावरती ह्या गुरुजींची जडीबुटी हा उपाय असूच शकत नाही आहे. कसं घडलं हे, कसं घडलं हे, रागिणीला काहीच कळत नसतं. आकाशभूमी मात्र आता हे सगळे कथाकथन ऐकण्यामध्ये तल्लीन होतात. पण या सगळ्याच्या मागे असतो तो म्हणजे रघु. रघु रागिणीकडे पाहतो आणि रागिणीचा अस्वस्थपणा रघुला समजतो आणि तो विचार करतो, मालकीणबाई मला माहिती होतं तुम्ही काहीही झालं ना तरी हे कथाकथन होऊच देणार नाही आहात, हे कथाकथन तुम्ही होऊ देणार नाही आहात, याच्यामुळेच मी तुमच्यावरती बारीक नजर ठेवून होतो. आणि सगळं कथाकथन करताना जेव्हा रागिणी उठलेली असते, ती रूममध्ये गेलेली असते, तिने पौर्णिमाला जे सांगितलेलं असतं ते सगळं रघुने ऐकलेलं असतं. रघुने तो ग्लास पण पाहिलेला असतो. रागिणीने सांगितलेलं असतं की ह्या ग्लासमधलं औषध गुरुजींच्या घशात गेलं की त्यांचा आवाज या दिवसासाठी कायमचा बंद होणार आहे.
हे ऐकल्यावरती रघु आता बरोबर पौर्णिमाच्या मागावरती असतो. जेव्हा पौर्णिमा ग्लास घेऊन किचनमध्ये येते आणि तो ग्लास घेऊन एका बाजूला ठेवून अजून दुसरे 2-3 ग्लास संशय यायला नको म्हणून घेत असताना रघु तिकडे येतो. रघु आल्यावरती पौर्णिमा चिडते, काय रे रघु, तुझं इथे काम काय, तू इथे का आलेला आहेस? यावरती रघु म्हणतो, काही नाही मालकीणबाई, अहो बाकी काय बाहेर नैवेद्य वगैरे हे सगळं हवे ना ते बघायला आलोय. असं म्हणत रघु मुद्दाम वाटीमध्ये दूध साखर घेतो आणि पौर्णिमाच्या अंगावरती सांडवतो. पौर्णिमा चिडते, रघु वेड लागलाय का तुला, काय चाललंय हे तुझं? असं म्हणत ते रघुवरती राग राग करायला लागते. तोपर्यंत रघु म्हणतो, काही नाही काही नाही, तुम्ही हे तिकडे ठेवा बरं. असं म्हटल्यावरती पौर्णिमा ज्या वेळेला साडी वॉश करायसाठी जाते ना त्यावेळेला रघुने तो पाण्याचा ग्लास बदलून त्या ठिकाणी नॉर्मल पाण्याचा ग्लास घेऊन गुरुजींना दिलेला असतो आणि ते औषधवालं पाणी रघुने स्वतः ओतून टाकलेलं असतं. रघुने औषधवालं पाणी ओतल्यामुळे आज गुरुजींचा थोडाफार प्रमाणात जो घसा बोलून बोलून बसलेला असतो तो त्यांच्या जडीबुटीमुळे सुटतो आणि रागिणीचा डाव पूर्णपणे फ्लॉप झालेला असतो. रघुच्या मदतीने आता गुरुजींच्या आणि आकाशभूमीच्या मदतीला देवच धावून आलेला असतो. मग गुरुजी पुढचं कथाकथन करतात. गुरुजी सांगतात, सगळ्यात पहिले राजाची मानसिक अवस्था बरी नसताना राजा एक दिवशी मंदिरात गेला होता. मंदिरामध्ये मुक्या जीवाला वाचवण्यासाठी राजा कळसावरती चढला. कळसावरती चढल्यावरती राजाला काही खाली उतरता येईना. मग राजाला जेव्हा खाली उतरता येत नव्हतं तेव्हा मदतीचा एक हात पुढे करण्यासाठी राणी तिकडे गेली. राणी पुढे गेली आणि या सगळ्यामध्ये राणीने पुढे जाऊन आता याच्यामध्ये त्याची मदत केली. सगळं सगळं कथाकथन गुरुजी करत असतात आणि भूमीच्या नजरेसमोर आकाशला आपण कसं वाचवलं, आकाशचा जीव वाचवला, आकाश आणि तिची गोष्ट हे सगळं आठवायला लागतं आणि भूमीला अस्वस्थ व्हायला लागतं. आपल्यासोबत नक्की काय होतंय हे कळायच्या आतच आता मात्र इकडे रागिणी विचार करत असते, ह्या गुरुजींना थांबवू कसं, थांबवू कसं, कारण भूमीच्या चेहऱ्यावरचे बदलले जाणारे एक्सप्रेशन हे आता तिला दिसत असतात. त्यामुळे चिडलेली रागिणी काही करता येत नसल्यामुळे अजूनच स्वतःवरती चिडत असते. तोपर्यंत भूमी आता आपलं डोकं धरते. आकाशला कळतं की भूमीला जुन्या गोष्टी आठवायला लागलेल्या आहेत. आता मात्र पुढे गुरुजी सांगायला लागतात की नंतर राजा राणीच्या लग्नाची बोलणी चालू असतात. आता ज्या वेळेला राजा राणीच्या लग्नाची गोष्ट होते त्यावेळेला राणीच्या दोन बहिणींचं लग्न त्याच राजाच्या दोन भावांशी म्हणजे दोन दुसऱ्या राजकुमारांशी व्हावं ही जर का अट ठेवली तर राणीला थोडंसं डोक्याने अधू असणाऱ्या राजासोबत लग्न करायला लागेल, अशी अट राणीसोबत ठेवली जाते आणि राणी आपल्या बहिणींसाठी त्याग करते. असं म्हणत सगळी भूमीची कथा भूमीच्या समोर मांडली जाते. तरीसुद्धा राणी मोठ्या नेटाने अशा राजासोबत लग्न करते, त्याला बरं करण्याचा प्रयत्न करते, प्रत्येक गोष्टीमध्ये त्याची साथ देते, प्रत्येक संकटातून त्याला वाचवत असते. पण इतकं करतानासुद्धा राक्षसी वृत्तीच्या लोकांची जीत होते आणि एके दिवशी राजा राणीला वनवासाला जावं लागतं आणि भूमीच्या डोळ्यासमोर तिने आणि आकाशने घर सोडलेलं दिसतं. ती आणि आकाश ज्या वेळेला चाळीत राहायला निघालेले असतात, हे इतका आलिशान बंगला सोडून रागिणीच्या कारस्थानामुळे भूमीला चाळीत जावं लागलेलं असतं. ते सगळं सगळं भूमीच्या नजरेसमोर येतं. पुढे गुरुजी सांगत असतात, त्या ठिकाणी म्हणजे वनवासात गेल्यावरती सुद्धा दुष्ट शक्तींनी त्यांना त्रास देण्याचं काही थांबवलं नव्हतं. दुष्ट शक्ती त्यांना त्रास देतच होत्या, पण तरीसुद्धा राणी आणि राजा यांचं प्रेम काही कमी झालं नाही. राणी आणि राजा यासुद्धा संकटातून मार्ग काढत काढत पुढे चालले होते. पण वनवासात असतानासुद्धा त्यांच्या पाठी दुष्टशक्ती ह्या हात धुवून मागे लागल्या होत्या. आणि भूमीला आपण ज्या ठिकाणी काम करत होतो, घर सोडून गेल्यावरती तिथे आता एका माणसाने तिच्यावरती केलेला हल्ला, तिला जाळण्याचा केलेला प्रयत्न, तरीसुद्धा या सगळ्यातून वाचलेली भूमी आणि तिच्यावरती नितांत प्रेम करणारा आकाश, या सगळ्या छोट्या छोट्या घटना तिला आठवायला लागतात. आगीला आग लागलेली होती, ती मंदिरात अडकली होती, तेव्हा आकाशने तिला वाचवलं होतं. त्यानंतर सुद्धा आता त्या कामगारांनी आग लावली होती, त्यातून तिला आकाशने वाचवलं होतं. हे सगळं सगळं अगदी चित्रपटासारखं भूमीच्या नजरेसमोर येत असतं आणि भूमी आपलं डोकं धरते. सगळेजण हा बदल पाहत असतात, सगळेजण पाहत असतात की भूमीमध्ये काहीतरी बदल होतोय आणि या सगळ्यामध्ये भूमीला हे सगळं आठवायला लागलेलं आहे. थोडा थोडा वेळ जात असतो, रागिणीच्या हृदयाचे ठोके वाढतात आणि आता भूमीला शेवटची घटना आठवते, ती म्हणजे बोट ब्लास्ट. बोट ब्लास्टमध्ये आकाश आणि भूमी या दोघांचं झालेलं सगळं नुकसान, त्या दोघांवरती झालेला जीवघेणा हल्ला, ही शेवटची घटना भूमीला आठवल्यावरती भूमी आकाशकडे पाहते. आकाश, आकाश, मला आठवते, ही तर आपलीच गोष्ट आहे, असं म्हणत आत्तापर्यंत एक वर्षाची विसरलेली स्मृती भूमीच्या नजरेसमोर अगदी चित्रपटासारखी सरकायला जाते आणि शेवटचं वाक्य ऐकून रागिणी हादरते. आकाशला खूप आनंद होतो. भूमी, हो, ही आपलीच कथा आहे. आणि रागिणीच्या चेहऱ्याचा रंग उडतो. आता नक्की भूमीला काय आठवलंय या सगळ्यावरती रागिणीचं भवितव्य अवलंबून असतं. पण भूमीला सत्य आठवल्यामुळे बोट ब्लास्ट रागिणीनेच केलाय हे भूमीला माहिती असलेलं सत्य समोर आल्यावरती रागिणीची रवानगी जेलमध्ये होणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.